श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला मोड आलेल्या मटकीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मी वाटीभर मटकी छान भाजून घेतली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे, ती परतवून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदाही छान परतून होईपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. कांदा परतवून झाला आहे, त्यामध्ये टोमॅटो घातला आहे. आता चिमूटभर हिंग, लाल तिखट, थोडासा मालवणी मसाला, हळद आणि थोडासा गरम मसाला हे पण परतवून घेऊया. त्यामध्ये आपल्याला आता मटकी घालायची आहे. मटकीही छान परतवून घेतली की त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे मटकी लवकर शिजेल. आता मटकी शिजून झाली आहे, त्यामध्ये चमचाभर मीठ, वरतून थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं. ही आपली छान भाजी तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.